मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की पवार साहेबांनी त्यांचा जो गट आहे राष्ट्रवादी शरद पवार गट, यांनी आपले पहिले लोकसभेचे पाच उमेदवार जाहीर केले. याच्यावरती आपण व्हिडिओ पण बनवला. पण ह्या पाच जणांपैकी ना एका व्यक्तीची खूप चर्चा आहे, लोक सोशल मीडियावरती त्या व्यक्तीचा शोध घेत आहेत. ती व्यक्ती म्हणजे डिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून शरद पवार साहेबांनी जे तिकीट दिलेलं आहे भास्कर भगरे. तर हे भास्कर भगरे कोण? तर मित्रांनो, जर आपण बघितलं तर भास्कर भगरे हे या डिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये अत्यंत प्रचलित नाव आहे, अत्यंत लोकप्रिय आहेत. पेशाने भास्कर भगरे हे शिक्षक आहेत आणि या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांसाठी त्यांनी असंख्य आंदोलनं या भागामध्ये केलेत. मित्रांनो, भास्कर भगरे यांना शरद पवार यांची निष्ठावान कार्यकर्ते म्हणून या मतदारसंघामध्ये ओळखलं जातं. ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसमधले दोन शकलं झाली, राष्ट्रवादीचे दोन गट वेगवेगळे पडल्याच्या नंतर सुद्धा जे काही मोजके आणि निष्ठावान लोक पवार साहेबांबरोबर या डिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये होते, त्यापैकी हे भास्कर भगरे. भास्कर भगरे या डिंडोरी लोकसभा मतदारसंघामधल्याच खेडगाव जो जिल्हा परिषद गट आहे त्याचे माजी सदस्य आहेत. या भास्कर भगरे ज्यावेळेस जिल्हा परिषदेचे सदस्य होते या खेडगाव गटातून, त्यावेळेस त्यांनी ह्या गटामध्ये प्रचंड असं काम केलं या खेडगाव गटामध्ये, आणि त्यांच्या कामाचे अजून सुद्धा लोक वाच्यता किंवा अजून त्यांच्या कामाची लोक जे आहे ना वाहवाही अजून या खेडगाव जिल्हा परिषद गटामध्ये करत असतात. आदिवासी समुदायामधून येतात भास्कर भगरे, पवारांचे अत्यंत निष्ठावान. पण त्याचबरोबर भास्कर भगरे यांचं जे नाव खासदारकीसाठी आलं, पहिली गोष्ट म्हणजे एक लक्षात घ्या, हा जो डिंडोरी लोकसभा मतदारसंघ आहे या डिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीमधून सुद्धा बरेच लोक इच्छुक होते. त्यामध्ये उद्धव ठाकरे यांचा जो गट आहे तिथून धनराज महाले इच्छुक होते. त्यानंतर मित्रांनो या जो मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी आहे त्याचे डिंडोरी लोकसभा नाशिक जिल्ह्यातले मोठे नेते, सुरगाणा विधानसभा मतदारसंघामधून जे सहा वेळा आमदार राहिलेत असे जीवा पांडू गावित, जीवा पांडू गावित सुद्धा या मतदारसंघामधून इच्छुक होते. गेल्या वेळेस सुद्धा जीवा पांडू गावित यांनी या मतदारसंघामध्ये निवडणूक लढली होती आणि या मतदारसंघामध्ये कम्युनिस्ट पार्टीचं स्वतःचं असं जवळपास दोन लाखाच्या आसपास मतदान आहे. पण या सर्वांबरोबर निगोशिएशन करून राष्ट्रवादी शरद पवार गटाने ही जागा आपल्याकडे घेतली आणि या भास्कर भगरे यांना उमेदवारी दिली. भास्कर भगरे यांचे जे नाव आलंय ना उमेदवारीसाठी, हे नाव आलंय ग्राउंडच्या चर्चेतून, म्हणजे त्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्यांचं नाव पुढे केले भास्कर भगरेंचं. आणि पवार साहेबांनी सुद्धा डिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार, केंद्रीय राज्यमंत्री, आरोग्य राज्यमंत्री, ज्यांच्या ज्यांचे सासरे त्यांना एक राजकारणाचा वारसा राहिला आहे, त्यांचे सासरे आमदार राहिले, त्यांचे दीर आमदार आहेत आता सध्या, अशा तगड्या भारती पवार यांच्या विरोधामध्ये शरद पवार साहेबांनी एका जनसामान्य कार्यकर्त्याला, एका निष्ठावान कार्यकर्त्याला उमेदवारी ह्या डिंडोरी लोकसभा मतदारसंघामधून दिलेली आहे.
सध्याच्या राजकारण जर आपण बघितलं, आत्ताच्या राजकारणामध्ये कार्यकर्त्यांना पाहिजे तेवढा न्याय भेटत नाही. कार्यकर्ते सगळीकडं सतरंजी आथरायचाच बाकीचे पक्ष उपयोग करत असतात. पण जर पवार साहेब जर एक एक उदाहरण सगळ्यांसमोर ठेवत असतील तर ही चांगली गोष्ट आहे. कारण ह्या आधी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये एवढा स्पेस नव्हता. राष्ट्रवादी काँग्रेसला सरदारांचा पक्ष म्हणून संबोधलं जायचं. पण या फुटीनंतर जर कार्यकर्त्यांना योग्य न्याय जर मिळत असेल तर याची वाहवा करायला पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की पार्टी कुठलीही असो, पक्ष कुठलाही असो, एका सर्वसामान्य ग्राउंडवरती काम करणाऱ्या माणसांना तिकीट देणं याच्यात खरा आनंद आहे आणि याच्यात खरा लोकशाही बळकट आणि मजबूत होणार आहे. धन्यवाद. तुम्हाला जर आवडलं असेल माझं तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.